गुड मॉर्निंग मित्रांनो, तारीख आहे एक मार्च, सकाळचे वाजले सव्वा दोन. आपल्याला जाग आली होती, सो आपण निघलोय. आपण आहे घराच्या इथं, आज गाडी उलट्या साईडने लागलेली आहे, तर पुढून गाडी फिरून घेऊ आणि नंतर बघूया आपली दिवसाची सुरुवात आज कोण करते आणि आज आपण काम किती करतोय. एकदा आहे ना मला नाईटला करायचं होतं ट्राय, कसं असतं. तर नाईट म्हणजे बाराला तर पॉसिबल नाही, घरी थोडं झोप होणार नाही. तर म्हणलं आपण जेवढे लवकर उठता येईल तेवढे आपण ट्राय करू. आपले एक जोडीदार आहेत मित्र, त्यांची पण वॅगनार आहेत, ते ते आणि आमचं काल बोलणं झालं की आपण थोडंसं ट्राय करून बघू. तर सकाळी आपण त्यांना कॉल केलाय, ते पण बहुतेक निघले असतील. कॉल काय आला नाही, पण उठलं सकाळी कॉल झाला उठते तेव्हा. तर असं आमचं ठरलं होतं की जो लवकर उठ उठल त्यांनी एकमेकाला कॉल करायचा. तर मी उठलो होतो दीड पावणे दोनला, तर मी त्यांना कॉल केला आणि ठीक आहे बोलणं झालं. आता निघले असतील, ते राहायला ते गेलं आहे, ते बहुतेक एअरपोर्टला गेले जातील. त्यांना म्हणलं तुम्ही एअरपोर्टला जावा सकाळचं आणि मी इकडे ट्राय करतो, म्हणजे दोघांना दोन एरिया कव्हर करता येईल की दिघीतनं पडते का आपल्याला भोसरीतनं पडते. भोसरीतनं तर लवकर पडत नाही एवढं पाहिजे. तर पिशा आपलं हे पिंपळे सौदागर वगैरे तिकडनं पडतात का बघूया, ट्राय करायचे मला. कसं होतं एक तास आधी आता मी सव्वा तीन तीनला पण निघलोय कधी कधी, एक वेळ निघले तीनला, तर आज आपण नाही दोनला पण निघले, ट्रिप होती आपली एक रिझर्वेशन. तर आज आपण त्याच्या आधी निघलोय, सव्वा दोनला निघलोय घरातनं. तर बघू आपलं आज काम किती होते. आणि ॲक्च्युअल सकाळची एवढ्या आज आहे सॅटर्डे, त्याच्यामध्ये तरी पण निघलोय, म्हणलं बघूयाच किती होईल काम, किती करता येईल एवढं. जर सकाळी जर आपण निघतोय तर पडतात का राईड आपल्या व्ह्युअर्स लोकांना. आणि दोन दिवस आपले व्हिडिओ काय आले नाही, एक दिवस आपला वाढदिवस होता, सत्तावीस तारखेला माझा वाढदिवस होता. आणि काल काय मला जाग आली नाही, मी डायरेक्ट झोपून गेलो सकाळी आणि नऊलाच उठलोय. अलाराम लावायचं विसरलो होतो वाटतं बहुतेक. तर म्हणलं चला आपली सॅटर्डेचा ऑफ असतो तो आपण एक दिवस आधी घेतला. तर आज बघूया आपल्या सुट्टीच्या दिवशी नेहमी सुट्टी असती, तर आज आपलं काम किती होते. तर अडीच वाजता दोन वाजून पस्तीस मिनिटाला आपल्याला फर्स्ट राईड भेटली आहे एअरपोर्ट. ओलाकडनं नाही, रेट कमी आहे दोनशे दहा, ठीक आहे हरकत नाही. अंदाज घ्यायचा. तर पहिली राईड सोडली नाही, पटकन घेतली. आणि नऊशे मीटरच पिकअप होता कस्टमरच्या लोकेशनपासून आपण जिथं थांबलो तिथं. तर आल्यावर आपली सवय आहे आर आरचं ऑप्शन ऑन करायचं आणि कस्टमरला कॉल केला, तर येतो बोललेत, ठीक आहे बघूया वेळ किती लागतोय. सुरुवात तर झाली आहे आपली, म्हणजे आता होईल. आणि बघू आज आपण किती राईड कंप्लीट करू, मॅक्झिमम का काम करण्याचा प्रयत्न करू आपण. आलोय आपण एअरपोर्टला, एकशे नव्वद कस्टमरचं बिल झाले, आपल्याला दोनशे एक एकच भेटणार, कारण बहुतेक उबेर खिशातनं पैसे देत, ओला खिशातनं पैसे देते. आपल्याला दोनशे एक दाखवले होते. <clears throat> मला तिथं अमाऊंट आली नाही, कारण मला एक चारशे चव्वेचाळीस का चारशे पंचेचाळीस रुपये दाखवले तळावळीचे. तर बहुतेक ही रिझर्वेशन आहे. नऊ मिनटं दाखवलं होतं टायमिंग. तर बघतो काय विषय आहे, किंवा मग उबेरची जर असेल व्यवस्थित तर मग उबेर करूया. कारण चोवीस किलोमीटरचे चारशे चव्वेचाळीस चारशे पंचेचाळीस रुपये दाखवले, त्यामुळे पटकन ॲक्सेप्ट केली आणि एअरपोर्टला यायच्या आधीच ही राईड पडली मला. तर बघूया काय विषय. राईड कन्फर्म आहे, कस्टमरचा कॉल आला होता. तेच म्हणलं नऊ मिनटं मला दाखवते वेटिंग टाईम, कारण असं असायचं की फ्लाईट नऊ मिनटं नंतर यायची सव्वा तीनला, नंतर ते लगेज वगैरे घेऊन येणार, ते टायमिंग घालवणार. त्याच्यापेक्षा आधी कॉल केलाय, येतो बोलले. कस्टमरला सोडलंय. आता विषय असा झाला की तळवडे किंवा ताथवडे ताथवडे एम I D C म्हणजे भक्ती शक्तीपासून राईट घेऊन पाच किलोमीटर पुढे सोडायचं होतं. आपण मोशीला राईट मारतो त्या कॉर्नरला बरोबर. आणि ठीक आहे म्हणलं जाऊ दे चला. चारशे चव्वेचाळीस रुपये, पाचशे ऐंशी रुपये कस्टमरचं बिल झालं. तीनशे चव्वेचाळ उबेर मला दाखवलं तिथं, मी नंतर बघितलं तर शंभर रुपये ॲड झाले परत. ॲडव्हान्स फी म्हणून दाखवलं ओलानी, म्हणजे रिझर्वेशन फी. तर चारशे सहासष्ट चारशे चव्वेचाळीस आणि कस्टमरने पाचशे ऐंशीचे सहाशे रुपये दिले आपल्याला. तर इथं आपलं अर्निंग झालं चारशे सहासष्ट रुपये. तर ठीक आहे. आणि आधीच्या राईडचे काय दोनशे रुपये, तर चारशे सहासष्ट आणि दोनशे सहाशे सहासष्ट साडेसहाशे रुपये आपलं अर्निंग झाले. पण आता इथनं नशीब ते वीस रुपये जास्त भेटल्यामुळं आपल्याला मोकळं तरी गेलो आपण चार पाच किलोमीटर, तरी आपल्याला काय वाटणार नाही. किंवा ओलाची जर पडली, उबेरची पडली इथनं, कारण उबेरच देऊ देऊ शकतो अशा ठिकाणावरनं राईड, कारण इथं तर M I D C area आहे सगळा, एम I D C एरियातनं नाही पडत लवकर. तर मला माहित होतं हे एक तर ताथवडे किंवा तळवडे हे काहीतरी गडबड होईल, आणि नेमकी तीच झाली. आणि याच्यामध्ये बुकिंग दुसऱ्यांनी केली होती. आणि रिक्षावाले त्यांना काय बोलले माहिती आहे का या पोरांना, ही आता आसामवरनं आली होती दोघं जण, तर बुकिंग एकाने तिसऱ्यासाठी बुकिंग केली, दुसऱ्यासाठी. तर रिक्षावाला म्हणले ती प्रायव्हेट बुकिंग कॅन्सल करा, आम्ही तुम्हाला दोनशे रुपयात घेऊन जातो. म्हणजे ही अठ्ठावीस किलोमीटर रिक्षावाले दोनशे रुपयामध्ये आणणार आहे का यांना? तर त्यांना ते काय करणार, मध्ये कुठंतरी आणणार, नंतर म्हणणार नाही इतना नाही होता, इतना पैसा होगा, असं तसं असे करत होते ते. मला अंदाज आला की दोनशे रुपयात कसं काय घेऊन जाणार. नंतर आल्यावर इथं कुठंतरी गाडी उभी करणार मध्ये नाही इतना पैसे होगा देखो अभी फिर, अशा ठिकाणी आणणार का तिथनं काय भेटणार नाही त्यांना. म्हणजे बाहेरच्या लोकांना लुबाडण्याचं काम करतात, त्यांच्यासोबत लय रिक्षावाले मागं लागले त्याच्या. आता याच्यात असं फायदा होता की दुसऱ्यांनी बुकिंग केली ती म्हणल्यावर त्या पोरांना काय माहित नव्हतं, तर त्यांना ॲरोमॉललाच येणं होतं, त्याच्यामुळे आपली राईड काय कॅन्सल झाली नाही. पण असं नाही केलं पाहिजे ना, एखादा बाहेरचा येतोय इथं कामासाठी तर त्याचा असा फायदा नाही घेतला पाहिजे.
ठीक आहे, तर ज्याची ज्याचे विचार आहे, शेवटी आपण आपल्या पद्धतीने काम करायचं. आपण ओला उबेरच्या बाहेर आपण काय जात नाही, त्याच्यामुळं आपल्याला काय रेट आपल्या हातात नसतं. आणि कस्टमरशी आपलं डायरेक्ट जर पर्सनल स्वतःहून बोलणं तरच ते कस्टमरशी, नाही तर मग आपलं सरळ सरळ जे Ola Uber देईल त्याच्यावर आपण ट्रिप घेतो. तर ठीक आहे, आता इथनं बाहेर पडायला बघूया आता किती वेळात आपल्याला राईड भेटते. नेक्स्ट टाइम झाले चार वाजून सहा मिनिटं. आणि चिंचवडला आपण वेट केला, तिथनं आपल्याला एक छोटी राईड पडली भोसरी, एकशे बहात्तर रुपयाची, दहा किलो बारा किलोमीटरची, ती कंप्लीट केली. आणि पिंपळे सौदागरपासनं आपल्याला आपण निघलो होतो नाशिक फाट्याला, त्याच्या अलीकडेच आपल्याला राईड पडली एअरपोर्टची. चिंचवडच्या हायवेलाच होतं हॉटेलपासून विक्रांत हॉटेल, तर तिथनं घेतलं एअरपोर्टला आणि आता कस्टमरला सोडले. दोनशे बा अकरा रुपये आपल्याला दिले, दोनशे चौतीस रुपये कस्टमरचं बिल झाले. तर एक हजार एकोणचाळीस रुपये आपलं अर्निंग झाले. पाच वाजून एकवीस मिनिटं झालेत, गाडी चालली सत्त्याण्णव किलोमीटर. किलोमीटर जास्त झाले माझ्या हिशोबाने, कारण रेट नाही आहेत, पण लवकर ट्रिप कंप्लीट होतात ते, अर्ध्या अर्ध्या तासामध्ये कंप्लीट होतात ते. तर तेच फायदा असतो, सकाळी का ट्रॅफिक लागत नाही, लवकर डिस्टन्स कव्हर होतं. अर्निंग तेवढंच राहील, पण टायमिंग कमी असल्यामुळं अर्निंग तुमचं जास्त होतं. तर ठीक आहे, आता उबेरला दाखवते सव्वाशे गाड्या, पण ओलाची एखादी राईड आता बघू. चिंचवडची एक आलती, पण दोनशेच रुपये दाखवले, म्हटलं थोडंसं जास्त बघावं म्हणून मी थोडासा वेट करतोय. बघू आता इथनं कुठे जातोय आपण. उबेरकडनं पडली आपल्याला राईड वाकडची, दोनशे ब्याऐंशी का पंच्याऐंशी काहीतरी दाखवले वाकड, तर काय ॲक्सेप्ट केली आहे पहिली राईड उबेरची. बाकी सगळ्या आपल्या चार राईड ओलाच्या झालेल्या आहेत. तर कस्टमरला कॉल केलाय, येतो बोललेत. ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. तर एअरपोर्टपासून आपल्याला वाकडची राईड पडली, चारशे बावन्न रुपये कस्टमरचं बिल झाले, वन सेवन्टी वन एकशे एकाहत्तर रुपये आपल्याला दिलेत. तर बावीस किलोमीटर का एकवीस किलोमीटरचे. तर आता इथनं आपण ओला चालू करू. उबेर वाजली होती वडगाव शेरी एक छोटी, पण नको, थोडंसं व्यवस्थित घेऊया. तेराशे तीस रुपयाचं आपलं काम झालंय आणि इथनं बघूया आपण कुठे जातोय. उबेरकडनं राईड आली आपल्याला, आपण आलोय कस्टमरच्या, थोडं लांब होतं कस्टमर, तीन साडेतीन किलोमीटर, पण आलोय लोकेशनला. आलोय आपण एअरपोर्टला. कस्टमरचं बिल झालं दोनशे साडेचारशे रुपये आणि तीनशे एकवीस रुपये आपल्याला दिलेत. आपल्याला पुढची राईड पडली आहे. एक मिनिट, हा बघा फ्लाईट कंटिन्यू आहेत. आज नऊ पर्यंत फ्लाईट आहेत, असे सात पर्यंतच असतात. सात म्हणजे ती सातची फ्लाईट आठ पर्यंत चालती. आता ही नऊची फ्लाईट दहा पर्यंत चालेल, नंतर मग अकरा बाराला काहीतरी फ्लाईट नाही येत वाटतं. तर आता आपण नि पिंपळे निलखची राईड घेतली आहे ओलाकडनं, दोनशे एकोणसाठ आपल्याला दाखवलेत. बघू अडतीस किलो अडतीस मिनिटं काहीतरी टायमिंग आलाय, तर बघूया वेळ किती लागतोय.
बॅक टू बॅक आपण राईड करतोय कंटिन्यू एअरपोर्टला. मी मला आठवत नाही मी तीन का चार वेळा आलोय आज एअरपोर्टला आणि कंटिन्यू राईड चालू आहे एअरपोर्टच्या. आणि आता जिथं सोडलं मी पिंपळे निलखला, तिथनं ॲडव्हान्समध्येच राईड पडली मला. दोनशे बावीस रुपये दाखवले, दोनशे वीस रुपये मला दिले, दोनशे बत्तीस कस्टमरचे बिल झाले. आणि आधीच्या राईडचे दोनशे एकतीस झाले ते. की हिंजवडीची राईड दाखवली आपल्याला. आता मला ॲड्रेस हिंजवडी दाखवलाय, पण मला डाऊटच आहे. तेवीस किलोमीटर दाखवले, पंचवीस किलोमीटर दाखवले बहुतेक. तर मी घेतली आहे. आणि आता एवढ्या बॅक टू बॅक राईड चालू आहेत का का लक्षच नाही किती काय आहे. तर कंटिन्यू एअरपोर्ट मी सांगतो चार ते पाच वेळ चार वेळा एअरपोर्टला गेलो असेल आज. आणि एअरपोर्ट वाकड, एअरपोर्ट पिंपळे सौदागर आणि राईड ज्या आल्या त्या सगळ्या ॲडव्हान्समध्ये राईड आलेल्या आहेत. तर आपण ओलाचं चौदाशे सॉरी पंधराशे अकरा ओला आणि आठशे एक्क्याऐंशी आपण उबेर केले. आज रॅपिडो नाही झालं तर तेवीसशे ब्याण्णव आणि वीस रुपये कस्टमरने आपल्याला एक्स्ट्रा दिले ते. एअरपोर्टपासूनच आपण तळवळ्याला गेलतो ते एम I D सीला पहिल्या, तर त्याचे वीस रुपये एक्स्ट्रा, तर चोवीसशे दहा रुपयाचं आपलं काम झालं. गाडी चालली आहे एकवीसशे सहा सॉरी दोनशे सतरा किलोमीटर गाडी पण चालली. आणि टाईम बघा तुम्ही, नऊ वाजून एक्कावन्न मिनिटच झालेले आहेत, दहा वाजलेत समजा. पण आपण सव्वा दोनला निघलो, सव्वा दोन, सव्वा तीन, सव्वा चार, सव्वा पाच, सव्वा सहा, सव्वा सात, सव्वा आठ, सव्वा नऊ, सव्वा दहा, आठ तास, जवळपास आठ तासाचं काम आपलं झाले. आणि बॅक टू बॅक आहे, नाश्तासुद्धा केलेला नाही आहे, चहासुद्धा नाही, काय नाही, डायरेक्ट वन साईड माब्या राईड चालू आहेत आपल्या. तर आता मी घराच्या साईडला गोटू टाकून दिलेलं आहे, भेटली भेटली आपल्याला पाच दहा मिनटं जरा रेस्ट करू द्या. कंटिन्यू राईड चालू आहे, स्टॉपच नाही आहे. तर असं काम ठीक आहे, पाहिलं करून मी की रात्री निघलं तर किती होते. सॅटर्डे असून पण आपलं चोवीसशे रुपयाचं काम झाले. मी सांगतो सहाशे रुपयाचा गॅस जरी लागला तरी आपल्याला अठराशे अठराशे रुपये आजचं प्रॉफिट आहे आपलं दहा वाजेपर्यंत. तर असं कोणी जर करायचा प्रयत्न केला तर बघा करू शकता. तर ठीक आहे, आता आपण गॅस भरूया आणि निघूया घराच्या साईडला. आता झोप झोप पण घेतली पाहिजे, घरी जाऊन झोपल आणि नाश्ता वगैरे करू.